नगर तालुक्यातील नवनागापूरमधील ओम सोशल फाउंडेशन आणि गडगे हॉस्पिटलच्या वतीनं मोफत आरोग्य सेवा केंद्र सुरू करण्यात आलं आहे. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी हे आरोग्य केंद्र सेवा देत आहे. नगर मनमाड रस्त्यावरून अनेक वारकरी आषाढी एकादशीला पंढरपूरला जात असतात. या दरम्यान त्यांना अनेक व्याधींना सामोरे जावे लागते. डोकेदुखी, सर्दी, ताप, खोकला अशा परिस्थितीत वेळेला आरोग्य सेवा मिळणे गरजेचे असते. त्याच अनुषंगानं गडगे हॉस्पिटल व ओम सोशल फाउंडेशनच्या वतीनं हे आरोग्य सेवा केंद्र सुरू करण्यात आले आहे. गेल्या पंधरा वर्षापासून हे आरोग्य सेवा केंद्र वारकऱ्यांना सेवा देत असल्याचं डॉक्टर संजीव गडगे यांनी सांगितलंय.
महाराजांनी या ठिकाणी आपल्या आरोग्य सेवेचं उद्घाटन केलं. या त्यातर्फे नव नागापूर ग्रामस्थांवरती मी त्यांचे कोटी कोटी धन्यवाद व्यक्त करतो आणि या नवनागापूर परिसरातील सर्व भजनी मंडळ ग्रामस्थ या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिले आणि सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं. आज या सोहळ्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे जवळजवळ दोन हजार आम्ही या ठिकाणी टेट्रा पॅक फ्रुटी वाटण्यात आलेले आहे. त्याप्रमाणे औषध उपचार आजपासून चालू झाले आहे. तरी सर्वांनी या आवाहन करण्यात येते की सर्वांनी या आरोग्य सेवा केंद्राचा लाभ घ्यावा ही विनंती.
दुमदुमली ती असेल पंढरी हरीच्या जय जयकारानं, दुमदुमली ती असेल पंढरी हरीच्या जय जयकारानं, भिजून गेली असेल भीमा भोळ्या भक्ती भावानं. कुठे कीर्तने सुख सोहळे ते भजन विठ्ठल नामाचे, कुठे कीर्तने सुख सोहळे ते भजन विठ्ठल नामाचे, शरीरे ते अनेक असतील पण एक हृदय ते भक्तांचे. ते सावळे रूप पाहणे आतुर अंत करणे, विठ्ठल तहान विठ्ठल भूक विठ्ठल ठाव भागविले. अष्टसात्विक भाव जागविती रूप सावळे मनोहर, अष्टसात्विक भाव जागविती रूप सावळे मनोहर, शब्दच थिजती वर्णन करण्या अनुभव येई खरोखर. Loknation news.